कोंढवा खुर्द इथं मोफत डोळे तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी संपन्न. पुण्यातील कोंढवा खुर्दच्या कोणार्कपुरम सोसायटी समोर भावी नगरसेवक समीर शफी पठाण यांच्या भारतीय नागरिक अधिकार मंच आणि एच व्ही देसाई नेत्र रुग्णालयाच्या वतीनं मोफत डोळे तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन अल्पसंख्याक आयोगाचे राष्ट्रीय सल्लागार माननीय अली दारुवाला यांच्या हस्ते झालं. शनिवारी घेण्यात आलेल्या या मोफत शिबिरात पाचशेहून अधिक नागरिकांनी आरोग्य तपासणी केल्याची माहिती आणि त्यामध्ये जवळपास नव्वद मोतीबिंदूंचे रुग्ण असून त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया करणार असल्याची माहिती भारतीय अधिकार मंचचे संस्थापक अध्यक्ष समीर पठाण यांनी दिली आहे.
नागरिक अधिकार मंच, सैफी ॲम्ब्युलन्स, एच व्ही देसाई भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून कोंढवा खुर्द या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्यामध्ये नागरिकांचा भरपूर प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानिमित्त सर्व कोंढवेकरांनी याचा लाभ घेतलेला आहे. यापुढे देखील कोंढव्यावासियांसाठी नागरिक अधिकार मंचच्या माध्यमातून, सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असेच अनेक महाआरोग्य शिबिराचा आयोजन करण्यात येईल आणि उद्या त्यांचे जवळपास सत्तर पेशंट्स त्यापेक्षा जास्त कॅटरॅक्टचे निघालेले आहेत, त्यांचे मोफत ऑपरेशन्स उद्या आम्ही एच व्ही देसाई हॉस्पिटलमध्ये करून देणार आहोत.